ची धक्कादायक बातमी समोर येत आहे. चुकूनही तुम्ही माशाबरोबर, चिकनबरोबर किंवा मटनबरोबर याबरोबर हा पदार्थ जर खाल्ला तर तुमच्या पोटामध्ये बनेल विष, आतडेही जातील पिळवटून, रक्तदाब इतका वाढेल, हार्ट अटॅक येईल. मटन किंवा चिकन किंवा मासे खाल्ल्यानंतर ही गोष्ट चुकून जरी खाण्यात आली तर तुमचा जीव जाऊ शकतो. एक अशी धक्कादायक घटना जी आमच्या मित्राबरोबर घडली. मटन खाल्ल्यानंतर त्याने एक गोष्ट चुकून खाल्ली, त्यानंतर त्याची परिस्थिती अत्यंत क्रिटिकल झाली आणि दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. एकदा झालं असं, आम्ही पाच सहा मित्रांनी ठरवलं की आता श्रावण सुरू होणार म्हणून एक जंगी पार्टी करण्याचा बेत ठरवला. चिकन आणि मटणाचा आमच्या एका मित्राच्या घरी घेऊन आम्ही गेलो आणि तिथं वातावरण अगदी आनंदी होतं. आम्ही तब्बल दोन किलो चिकन, दोन किलो मटण आणलं होतं आणि आमचा मित्र सचिन, त्याला मांसाशिवाय काही सुचत नव्हतं. तो मांसाचा इतका शौकीन होता की खास त्याच्यासाठी आम्ही अर्धा किलो पापलेट किंवा फ्राय करायला आणले होतं आणि मसाल्याचा घमघमीत वास सुटला होता. आम्ही सगळे मिळून ते मटण शिजवत होतो. हसत खेळत एकामेकाची चेष्टा मस्करी करत ही आमची पार्टी, जंगी पार्टी सुरू होती. आम्हाला कल्पना नव्हती काही तासानंतर हा आनंद एका भयानक स्वप्नात बदलणार होता. त्यानंतर जे घडणार होतं त्याआधी आम्हाला कधी कल्पनाच केली नव्हती. तुम्हाला वाटेल साधी पार्टी सुरू आहे, पण त्यामध्ये कुठलंही मद्यपान नव्हतं. फक्त चिकन मटण खाण्याचा आमचा बेत होता. पण त्यानंतर राहिलेली एक चूक अनावधानानं त्याचा जीव घेऊन जाईल असते की काय. जेवण तयार झालं, आम्ही ताटावर बसून तुटून पडलो. श्रावण महिनाभर असल्यामुळे नॉनव्हेज बंद राहणार म्हणून प्रत्येकजण जमेल तितकं जास्त खाण्याचा प्रयत्न करत होता. सचिन देखील त्याच्या आवडीचे मासे आणि मटणावर त्यांना आडवा ताव मारायला सुरुवात केला. सगळं काही अगदी छान चालू होतं. रात्रीचं साधारण दीड वाजले. आम्ही सगळे खाऊन झोपलो होतो. दीड दोन वाजता तिथं झोपलो आणि अचानक सचिनच्या पोट धरून त्याच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात झाली. सुरुवातीला आम्हाला वाटलं सचिननं मटण जास्त खाल्लं आहे आणि त्याला बोललो, अरे बाबा जरा बेतानं खायचं, मटणापेक्षा तुझं पोट महत्त्वाचं आहे. पण तो अक्षरशः गरागरा लोळायला लागला. दोन मिनिटानंतर चेहरा पांढरा पडला. तो जो जमिनीवर लोळू लागला, अक्षरशः ओरडत होता, किंचाळत होता. त्याच्या किंकाळ्याने घरदार दणदणून गेलं. माझ्या पोटात आग लागले, वाचवा मला, तो ओरडत होता. सुरुवातीला आम्हाला वाटलं काहीतरी ॲसिडिटीचा मोठा प्रॉब्लेम झाला असेल, पण तो इतका ओरडू लागला, चेहरा पांढरा ठक पडला. आता मग आम्हाला काय करावं तेच कळेना. आम्ही अशा पार्ट्या अनेकदा केल्या होत्या, पण असं कधीच घडलं नव्हतं. आम्ही कोणी मद्यपान केलं नव्हतं. फक्त सचिनला इतका त्यामुळे भयंकर असा त्रास व्हावा लागला होता. काही क्षणाचं त्याला प्रचंड उलट्या देखील सुरू झाल्या होत्या. प्रत्येक दोन मिनिटाला तो धावत जात होता, दहा वेळा उलटी करायचा. त्याची अवस्था पाहून आमचा थरकाप उडाला. आता आम्हाला काही करावं तेच सुचेना. काहीतरी भयंकर झालं होतं, फूड पॉयझनिंग वगैरे झाली की काय. पण दुसऱ्या कोणाला काहीच त्रास होत नव्हता. सचिनला अतिप्रचंड त्रास होत होता. रात्रीचे दोन वाजले. आम्ही सचिनला तशाच अवस्थेत मोटरसायकल उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर त्याला तपासत होते. आमची धाकधूक क्षणाक्षणाला वाढत होती. डॉक्टरांनी त्याचं ब्लड प्रेशर तपासलं आणि त्याचा चेहरा अतिशय गंभीर झाला. डॉक्टरांनी अगदी गंभीरपणे आम्हाला सांगितले की याचं ब्लड प्रेशर धोकादायक पातळीवर वाढले, आम्हाला असं वाटतं की याच्या पोटात विषबाधा झाले. आता आम्हाला अजून एक धक्का बसला आणि आमचा थरकाप उडायला सुरुवात झाली. मटणात तर असं काही पडलं नाही ना, त्यामुळे माशामध्ये चिकनमध्ये असं काही पडलं नाही ना ज्यामुळे याला विषबाधा झाली. आता सचिनचं आता आम्हाला काय होणार? दोन ते तीन प्रकारची भीती आमच्या मनामध्ये येऊ लागली. आम्ही गोंधळलो. आम्ही डॉक्टरांना विचारलं, पण डॉक्टर जेव जेवण तर आम्ही पण केलं, सगळ्यांनी एकत्रच केलं, पण विषबाधा तर फक्त सचिनलाच झाली, ती सगळ्यांना का झाली नाही असा प्रश्न आम्ही त्यांना केला. डॉक्टरांनी त्याच्या काही टेस्ट करायला सुरुवात केली. रिपोर्टही अर्जंटमध्ये मागवले. तोपर्यंत आमचं काळीज धस्स झालं होतं. आम्हाला उत्कंठा लागली होती, नेमकं सचिनला काय झालं आहे? सचिनच्या पोटात खरंच विष तयार झालं होतं का? त्याच्या रक्तातील कोलेस्ट्रॉल अचानक का वाढलं? आतड्याला सूज का आली? डॉक्टरनी आम्हाला एक प्रश्न विचारला, जो प्रश्न सगळ्याचा थरकाप उडवणारा होता. याचा त्याचा संपूर्ण उलगडा होणार होता. आम्ही कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता. याच्या मागचं जे कारण निघालं हे निघालं. डॉक्टर रिपोर्ट हातात घेऊन त्यांनी आम्हाला एक असा प्रश्न विचारला की ज्याचे विचार देखील आम्ही केला नव्हता. हे तुम्ही मटन, चिकन, मासे खाल्ल्यानंतर त्यानंतर तुम्ही काय खाल्लं होतं? काही थंड प्यायला होतं का किंवा काही गोड खाल्लं होतं का? मग आम्ही विचारात पडलो. मग आम्हाला आठवलं, आम्ही तर आधी याच्या आधी म्हणालो नाही म्हणालो, पण काही वेळाने एक मित्र मला म्हणाला, नाही, जेवणानंतर सचिन थोडा वेळ बाहेर गेला होता आणि परत आल्यानंतर तो म्हटला की मी काहीतरी खाऊन आलो आहे. आम्ही जेव्हा डॉक्टरला ही गोष्ट सांगितली तेव्हा त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी सांगितलं की नॉनव्हेजसोबत हा काही पदार्थ खाणं हे विषापेक्षाही काही कमी नाही. आमचा मित्र सचिन, ज्याला दारू सिगरेटचं काहीच व्यसन नव्हतं, तो केवळ एका लहानशा चुकीमुळं मृत्यूच्या दारात उभा होता. डॉक्टरने आम्हाला त्यांना जीव वाचवण्यासाठी काही गोष्टी घ्यायला सुरुवात केली. ज्या गोष्टी होत्या त्यामध्ये किचनमध्ये आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. बऱ्याचशा लोकांना चिकन किंवा मटण जेवण झाल्यानंतर या गोष्टी खायची सवय असते. या गोष्टी जर तुम्ही नॉनव्हेजवर खाल्ल्यानंतर चिकन, मटण असे मासे असू दे, काही खाल्ल्यानंतर जर खाल्ल्या तर तुमच्या शरीरामध्ये विष तयार व्हायला सुरुवात होते. तुमच्या आतड्यातले पीळ पडतो, तुमचा रक्तदाब प्रचंड वाढतो. डॉक्टरनी आम्हाला सांगायला सुरुवात केली. आम्ही डॉक्टरांना डिटेल विचारायला सुरुवात केली की कोणत्या ज्या वस्तू आहेत, कोणत्या त्या वस्तू आहेत ज्या चिकन मटनबरोबर खाल्ल्यानंतर त्या नाही खाल्ल्या पाहिजेत, त्या खात असताना त्या टाळल्या पाहिजेत. त्यांनी सांगितले की तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. जर तुम्ही मटन किंवा चिकन खाण्याचा विचार करताय तर मटन किंवा चिकन किंवा खाल्ल्यानंतर खाण्याच्या आधी चुकूनही पदार्थ खाऊ नका. अक्षरशः तुमचा प्रॉब्लेम मोठा होऊ शकतो. डॉक्टर म्हणाले, तुमच्या मित्राची अवस्था एका चुकीमुळे झाली. लक्षात ठेवा, नॉनव्हेज किंवा हे मटण मांसाहारी पदार्थ कितीही पौष्टिक असले तरी या चुकीच्या पदार्थासोबत खाल्ल्यास हे जीवघेणं ठरू शकतं. आता डॉक्टरांनी सहा सहा गोष्टीची यादी सांगायला सुरुवात केली. एक सुरुवात केली. पहिली जी गोष्ट असते चिकन, मासे, मच्छीबरोबर कधीच खाऊ नये, ती म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. आता पहा, पहिली सगळ्यात मोठी चूक अशी की चिकन किंवा मटण माशाबरोबर जर तुम्ही हाय प्रोटीन असतं, मट दुधातही प्रोटीन असतं. आता डॉक्टरांनी पहिला शब्द काढला, दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये डॉक्टरांना सवाल केला की आम्ही दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दही आम्ही बऱ्याच वेळा बिर्याणीमध्ये टाकलेलं असतं किंवा दही ग्रेव्हीमध्ये टाकलेलं असतं. मग डॉक्टरने विचारलं की हे कसं शक्य आहे, तर डॉक्टरांनी सांगायला सुरुवात केली, मटण किंवा माशामध्ये प्रोटीन असतं, हे देखील अतिशय जास्त प्रमाणामध्ये असतं आणि प्रथिन देखील जास्त असतात. जेव्हा सेम सेम पदार्थ एकत्र येतात त्याच्यामध्ये देखील प्रोटीन असतात. मग जेव्हा दोन्ही प्रकारचे हाय प्रोटीन एकत्र येतात किंवा पोटात जातात तेव्हा आपल्या पचनसंस्थेवर प्रचंड ताण पडायला सुरुवात होते आणि आपलं शरीर गोंधळून जातं. यामध्ये पोट फुगणं, पोटदुखी होणं, गॅस होणं, काही लोकांच्या त्वचेवर पांढरे डाग किंवा भयंकर ॲलर्जी होऊ शकते. तुमच्या मित्राने जर त जेवणानंतर थंड किंवा दूध लस्सी तर प्यायली नव्हती ना, असा प्रश्न, असा सवाल आम्हाला केला. आम्ही आणखीच गोंधळलो. त्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली, दुसरा असा पदार्थ की नव्याण्णव टक्के लोक मटण किंवा चिकन मासे खाताना हा पदार्थ त्याच्याबरोबर खातात, तर तो म्हणजे त्यांना समजत नाही. त्याच्या शरीरामध्ये हळूहळू त्याचे दुष्परिणाम देखील जाणवत असतात. तुमच्या मित्राला आता लगेच दिसले, पण काहींना अजून दोन वर्षांनी देखील दिसू शकतात. आपल्याकडे एक अशी पद्धत आहे, ते म्हणजे लिंबू. काही चिकन मटनवर लिंबू पिळून खाण्याची आपल्याकडे एक सवय, पण जे अत्यंत चुकी आहे. विशेष माशासोबत लिंबामध्ये ॲसिडमध्ये असतं आणि माशामध्ये देखील प्रोटीन प्रक्रिया करून त्याला पचवायला अजून देखील जड बनवतो. यामध्ये पोटात विषारी घटक तयार व्हायला सुरू होते आणि अन्नाची साखळी पौष्टिकता नष्ट होऊ शकते. त्यामुळे चिकन मटनवर एका वेळेस ठीक आहे, पण कमी प्रमाणामध्ये मासे खात असताना त्यांनी कधीही आंबटवर्गीय लिंबूवर्गीय फळे वापरू नका, असं देखील डॉक्टरांनी सांगितलं. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितले, चिकन मटनबरोबर खायची नाही, ती म्हणजे बीन्स. कधीही कडधान्य आणि नॉनव्हेज किंवा खाल्ल्यानंतर किंवा त्याच्याबरोबर कधीही राजमा, चवळी किंवा मटकी किंवा कोणतीही डाळ खाऊ नका. कडधान्य रॉफिनेज नावाची कॉम्प्लेक्स साखर असते, ती पचवायला अतिशय जड असते. त्यातही फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतात. नॉनव्हेज एकतर पचवायला जास्त वेळ लागतो आणि त्यातच तुम्ही कडधान्य खाल्लं तर पोटामध्ये गॅसचा गोळा तयार होतो आणि आपलं पोट फुगत जातं, आतड्यावर भयंकर दाब येतो, ज्यामुळे तुमचा रक्तदाब देखील वाढू शकतो. चौथा जो पदार्थ ज्यांनी सांगितला तो तुमचा स्टार्चयुक्त पदार्थ. शरीरामध्ये एक नियम आहे, सोप्या गोष्टी अद्याप पचवल्या जातात. ज्यामध्ये तुम्ही जर बऱ्याचशा लोकांना मटणापेक्षा बटाटे टाकण्याची सवय असते, तर बटाट्यासारखे पदार्थ कार्बोहायड्रेट असतात, ते लवकर पचवतात पचत असतात. त्यामुळे तुम्ही आधी मटण खाल्लं आणि बटाट्याची चिप्स किंवा बटाट्याची भाजी खाल्ली तर तुमच्या शरीरामध्ये आधी बटाट पर पचवायला सुरुवात होऊ लागेल आणि मटण तसंच पोटात सडून राहील आणि तिथे सडलेलं विषारू वायू तयार करेल. यामुळे पचन प्रक्रिया बिघडू शकेल आणि तुम्हाला भयंकर त्रास व्हायला सुरुवात होईल. आणि पाचवी सगळ्यात भयंकर गोष्ट जी म्हणजे नव्याण्णव टक्के लोक मटण खाताना ती चूक करतात, ती म्हणजे अति मसालेदार पदार्थ. अनेकांना नॉनव्हेज खाताना झणझणीत मसालेदार मटण खाण्याची सवय असते, त्यामुळे जास्त प्रमाणे मसाले विशेष तिखट तुमच्या आतड्याच्या नाजूक जे त्वचा असते त्याला अक्षरशः जाळून टाकू शकते. त्यामुळे आतड्यांना सूज येते, जखम होऊ शकते, भविष्यात अल्सर किंवा कॅन्सरचा देखील धोका असू शकतो. त्यामुळे पाच ते सहा पदार्थ जे आहेत त्यामधला सहावा पदार्थ आहे तो मध.
डॉक्टरांनी शेवटची गोष्ट त्यांनी सांगितली ते म्हणजे कोणी तुम्हाला एक लाख रुपये जर दिले तरी नॉनव्हेज खाल्ल्यानंतर हा पदार्थ कधीही खाऊ नका. तो आहे म्हणजे मध. आम्हाला धक्का बसला, कारण की मध तर औषध असू शकतो, औषधी हा असतो, पण डॉक्टर म्हणाले मधाचा गुणधर्म उष्ण आहे आणि मटणाचा गुणधर्म आहे उष्ण आहे. हे दोन्ही पदार्थ एकदा पोटात गेल्यानंतर इतकं प्रचंड उष्णता निर्माण होते की त्याचा थेट परिणाम किडनी किंवा हृदयावर होतो. रक्तदाब इतका वाढतो की हृदय बंद पडण्याचा देखील धोका होऊ शकतो. ही सगळ्यात धोकादायक जोडी आहे. त्यामुळे मध हा अजिबात खाऊ नका. डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी आमच्या डोळ्यात हातोड्यासारख्या बसत होत्या आणि आमच्या डोक्यात देखील जात होत्या. आम्ही सचिनला विचारलं, अरे तू जेवणानंतर काय खाल्लं असं होतं? त्याने क्षीण आवाजात म्हणालं, अरे जेवण खूप तिखट झालं होतं, म्हणून मी घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेली जी मँगो लस्सी आहे ती पिलो. ब हो बस इतकी चूक सापडली. मटण आणि चिकन आणि मासे, त्यानंतर दुधाचा पदार्थ आणि लस्सी हा जीवघेण्या कॉम्बिनेशनने सचिनचा जीव धोक्यात घातला होता. डॉक्टर आणि डॉक्टरच्या अथक प्रयत्नानंतर सचिनचा जीव वाचला, पण रात्री आम्हाला आयुष्यभराचा धडा शिकला होता. चवीचे पदार्थ, चवीची चोचले पुरवताना आपल्या जीवाशी खेळू नका. नॉनव्हेज नक्की खा, पण या सहा गोष्टी नॉनव्हेजसोबत कधीच खाऊ नका. नंतर खाण्याची चूक देखील करू नका. फक्त ही तुमच्यापुरतं ठेवू नका. तुमच्या प्रत्येक नातेवाईकाला, प्रत्येक मित्राला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण की एका तुमच्या शेअर करण्याच्या प्रयत्नामुळे एखाद्या व्यक्तीचा देखील जीव वाचू शकतो. त्यामुळं आणि ही माहिती कशी वाटली, ही माहिती आवडल्यास आपल्याला जे संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.